नमस्कार. ध्यान करताना किंवा कुठलाही मंत्र जप असो किंवा तुम्ही कुठल्याही तुमच्या श्रद्धास्थानाची जी काही उपासना करताय, स्तोत्र पठण करताय, जे काही तुम्ही स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज करतात आहे, त्याच्यामध्ये तुमचं लक्षच लागत नाही, तुमची एकाग्रता त्या गोष्टीकडे स्थिरच राहत नाही. हा प्रॉब्लेम बऱ्याच वेळेला प्रत्येकजण अनुभवत असतात. मग आज याचं सोल्युशन आपण समजून घेणार आहोत, जे महान दार्शनिक शास्त्री, जे spiritual guru, the rich man guru Osho Rajneesh यांनी सांगितलेलं आहे. ही एक प्रकारची त्राटक क्रिया सुद्धा आहे असं ओशो रजनीश म्हणाले, परंतु ह्याचे रिझल्ट जे आहेत ना ते अनबिलिव्हेबल आहेत. ह्याच्यामुळे सगळ्यात पहिलं सोल्युशन काय मिळतं, तर तुम्ही जे काही ध्यान करता आहात, तुम्ही जी काही उपासना करता आहात, तुम्ही नामस्मरण करताय, तुम्ही मंत्र स्तोत्र पठण करता आहे, तुम्ही पारायण करता आहे, त्याच्यामध्ये कमालीची एकाग्रता तुम्हाला अनुभवायला मिळते. तुम्हाला ती गोष्ट करत असताना त्याच्याशिवाय दुसऱ्या कुठल्याही गोष्टीचा विचार तुम्हाला सतवत नाही. ज्या मुलांना अभ्यासात एकाग्रता करता येत नाही त्यांनीही त्राटक क्रिया जर केली तर त्यांना अभ्यासामध्ये सुद्धा खूप चांगले परिणाम अनुभवायला येतात. त्यांचं लक्ष बरोबर लागतं, गोष्टी व्यवस्थित समजायला लागतात. तर अशा प्रकारे ही एक सिंपल पण अत्यंत प्रभावी टेक्निक आहे, जी तुम्ही जर अनुभवायला सुरुवात केला, त्याची प्रॅक्टिस करायला सुरुवात केला, तर त्याचे रिझल्ट तुमच्या आयुष्यात अनुभवाचे म्हणजे कमालीचे, त्याचा जो अनुभव एक्सपिरियन्स आहे ना तो कमालीचा निर्माण होईल. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला एका घड्याळाची त्यासाठी गरज लागणार आहे. मग ते आपल्या घरातलं वॉल क्लॉक असू शकतं. काय करायचं आहे, आपण त्या वॉल क्लॉक समोर बसायचं आहे, त्या घड्याळाकडे आपण पाहायचं आहे. त्या घड्याळामध्ये जो सेकंद काटा फिरत असतो ना, त्या सेकंद काट्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तो सेकंद काटा ज्या वेळेला 12 वाजल्यापासून फिरायची सुरुवात होते त्यावेळेला त्या सेकंद काट्याकडे पाहत राहायचं आहे. असा तो 60 सेकंद फिरून पुन्हा 12कडे येतो, त्यावेळेला आपण तिकडनं लक्ष हटवायचं आहे, थोडं रिलॅक्स व्हायचं आहे. त्याच्यानंतर परत तो सेकंद काटा 12 वरती येतोय किंवा 1 वरती येतोय, ज्या नंबरवरती येतोय ना त्या नंबरवरती 60 सेकंद फिरून परत येईपर्यंत त्या सेकंद काट्याकडेच आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. जर तुम्हाला कन्फ्यूज व्हायला होत असेल तर तो सेकंद काटा ज्या वेळेला 12 वरती येतो त्या 12 वरनं परत तो फिरायची सुरुवात करतो आणि पुन्हा तो 60 सेकंदांनी त्या 12 या नंबरवर येतो.
तेवढी 7 सेकंद त्या सेकंद काट्याकडे तुम्ही लक्ष केंद्रित करायचं आहे. करून बघा. मग तुम्ही केलेलं ध्यान, तुमचं मंत्र स्तोत्र पठण, तुमची उपासना आणि तुमचा अभ्यास याच्यामध्ये अमेझिंग रिझल्ट तुम्हाला प्राप्त होतील. करून बघा, खूप मजा येते. Thank you.